हार्दिक पांड्या यांचं जे प्रेम प्रकरण गाजलं होतं, समजा स्त्री पुरुष समानता ह्या गोष्टी कुठेतरी आपल्याला हे कंट्रोल बॅलन्स करावंच लागणार.
हा हा
सिंधुताई सपकाळ होते आपल्या ज्येष्ठ, तर त्यांनी सांगितलं आपले सचिन तेंडुलकर हे सरळ जीवन जगणारे व्यक्तिमत्वात मोडून.
हो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन पॉडकास्टमध्ये. आपण सर्वांनी ऐकलं एकीकडे गावातलं शांत साधं निसर्गाशी जोडलेलं जीवन, तर दुसरीकडे वेगवान तंत्रज्ञानाने भरलेलं आधुनिक वेस्टर्न जीवन. दोन्ही लाईफस्टाईलचे आपापले फायदे आणि तोटे आहेत आणि आज आपण याच्यावर चर्चा करणार आहोत आपल्या खास पाहुण्यांसोबत, परम प्लाउडचे ओनर. तर मित्रांनो, मी स्वागत करतो परम प्लाउडचे ओनर परम शंकर पिल्ली यांचं. नमस्कार.
नमस्कार.
तुमच्यासाठी सरळ जीवन म्हणजे नेमकं काय आहे?
निसर्गाच्या सानिध्यात सकारात्मक दृष्टिकोन ठेवून कमीत कमी गरजा ठेवून सध्याच्या क्षणावर लक्ष केंद्रित करणे म्हणजे सरळ जीवन होय.
तुम्हाला कधी वेस्टर्न लाईफस्टाईल अनुभवला मिळाला का?
हो.
तर त्याचा अनुभव कसा होता तुमचा?
अनुभव वेस्टर्न लाईफमध्ये जसं काही क्षणापुरता आपल्याला आनंद मिळतो, पण तो क्षणिक सुखाचा अनु आनंद आपल्याला म्हणजे अनुभवाला भेटतो आपल्याला, आणि त्यात असं विशेष असं काही आनंद मनापासून होत नाही.
नाही मिळत.
फक्त आपल्याला मनाला थोडे आपण काय म्हणू शकतो त्याला एक मनाला स्थिरता देण्यासाठी, एक मनाला उगीच सोशल ह्याच्यात दाखवण्यासाठी तेवढं क्षणिक सुख आपल्याला भेटतं.
ब्रँडेड लेवल. आणि तुम्हाला गावातलं जीवन आणि शहरातलं जीवन याच्यापेक्षा कोणतं चांगलं वाटतं असं?
आता हा प्रश्न माझ्यासारख्याला विचारणं म्हणजे थोडं कठीणच आहे, कारण माझा काही गावाशी संबंध काही आला नाही. मग जन्म ही जे म्हणजे शहरातच झालेला आहे आणि आपलं दिनचर्या ही शहरातच पूर्ण व्यतीत होत आहे. आणि भूतन भविष्य गावात जायची माझी इच्छा आहे, पण आता तुमच्या योगाने वगैरे पुढील टप्प्यात गावाकडे भ्रमंती करण्यास वेळ मिळाला तर आपण नक्कीच ते करू. पण माझ्या मते असं शहरी व गावात हे आपल्या मनावर डिपेंड करतं सगळे. आणि सध्या तरी राहणं कुठं राहतो ह्याला महत्व नसून कसं राहतो व कसं जगतो ह्या गोष्टीला जास्त महत्व निर्माण झालेलं आहे. माझ्या मते तरी शहरातून गावात असं काही सध्या तरी अजून आपल्या मराठवाड्याच्या भागात वगैरे एवढं काही असं म्हणजे प्रदूषण म्हणा त्या त्या अँगलने वगैरे असं काही जास्त सध्या तरी एवढं घालमेल झालेलं नाही.
गा
पण भविष्यात या गोष्टीचा फरक पडून नक्कीच लोकांना गावाकडचं जीवनच सगळ्यांना योग्य वाटेल आणि सगळ्यांना आनंदी वाटेल.
आता जसं तुम्हाला मराठवाड्यामध्ये वाटतं की बाबा इथं थोडं तरी बरं आहे, पण आता आपण पुण्याला वगैरे गेलो तर तिकडं कसं धावपळीचं जीवन आहे. सकाळी आता दहा वाजता कामाला जायचं तर नऊ वाजता, आठ वाजताच घरातून निघावं लागतं. मुंबईला पण सात वाजता घरातून निघावं लागतं. तर तिकडं जाण्याची इच्छा नाही का तुमची? इथंच
नाही, आता आपलं आता आपली जन्मभूमी कर्मभूमी इकडले असल्या कारणाने आपल्याला आता ते योगाचा भाग आहे. आपलं सगळे जन्मभूमी कर्म इकडचे असल्या कारणाने आपलं व्यवसाय सगळ्या गोष्टी इकडेच आपण सेट केलं, सगळ्या गोष्टी इकडेच. भूतन भविष्य काही आपल्याला करायचं काम पडलं तर आपण समजा इन फ्युचर आपण तिकडे विचार करू, पण सध्या तरी तसं काही आपला निर्णय झालेला नाही आणि आपल्या डोक्यातही विचार नाही. कारण जगण्यासाठी काही रोटी कपडा मकान ह्या तीन चार गरजा आपल्याला जे आहे सध्या तरी तेवढ्या भेटल्यास माणूस निश्चिंत आणि आनंदाने जीवन हेतू करू शकतो.
रोटी कपडा मकान.
आणि जास्त याच्या मोहामध्ये काय माणूस स्वतःचं आयुष्य स्वतःचे आरोग्य हे खराब करण्याकडे लोकांचा कल राहत म्हणजे जास्त जातो. आणि त्यात काय आहे, पैशाला प्राधान्य देणाऱ्या व्यक्ती कधी समाधानी राहू शकत नाही. ह्या तत्वाचे आम्ही आहोत. आधीपासूनच आम्ही ह्या गोष्टीला खूप फॉलो केलेलं आहे. माझ्या आता तुम्ही आता मी थोडंफार आता सोशल मीडिया आल्यापासून थोडंफार व्हॉट्सअप वगैरे वापरतो, माझं तुम्ही हे बघू शकता.
हा,
त्यात माझं स्टेटस ठेवलेलं आहे, speak slow but think fast.
बाकी सरळ जीवनात सगळ्यात मोठा फायदा तुम्हाला कोणता वाटतो?
सरळ जीवनात सगळ्यात मोठा फायदा म्हणजे आपण एवढं सांगू शकतो, सरळ जीवन जगणाऱ्यांना देखावा नाही करू, म्हणजे देखावा करण्या शो ऑफ करण्याची गरज भासत नाही आणि तो स्वतः स्वतःच्या ह्याच्यातच आनंद आनंदात राहतो.
शो.
नाही तर आजकाल हल्लीच्या जीवनात सोशल मीडियाच्या जगात जगण्यासाठी खर्च कमी आहे, परंतु दाखवण्यासाठी या कलियुगाच्या जीवनात जे आपण म्हणतो सोशल जीवन, त्यात दाखवण्यासाठी खर्च जास्त आहे. त्यामुळे कुठेतरी हे आर्थिकची तालम जे घालमेल आहे ते सगळ्यांचं बिघडून जा जात आहे असं सध्या तरी दिसतंय.
हम्म.
कारण शो ऑफच्या आता ह्या युगात मना माणूस मनापासून आनंदी तर क्षुल्लकच दिसतात, पोटावर मोजण्यापेक्षा मनापासून आनंदी दिसतात. पण सोशल मीडियाच्या तुम्ही कदाचित तुम्ही बघितलं असेल व्हॉट्सअपच्या स्टेटसवर म्हणा, कुठं लहान मोठ्या कुठं गेलेलं असेल तर ते जे फोटोज वगैरे अपलोड करतात त्यात मन आत्मीय समाधान कमी व हसरा चेहरा जास्त, ह्या गोष्टी तुम्हाला अनुभव येत असेल कदाचित.
हम्म हम्म. हा हा, मस्त आहे ते. आता समजा शेजारच्यानी नॅनो घेतली तर मला टाटा घ्यायची, असं काहीतरी चालू राहत.
टाटा घ्यायची हा प्रकार आता सध्या एकंदरीत जास्त चालू आहे.
हा.
आणि त्यात होतं काय म्हणजे सध्या जे तरुण मुलात तरुण ते प्रौढ अवस्थेमध्ये जे येतात समजा पुरुष, हे हल्ली जे गरजा आपल्याला म्हणजे आज गरजेची नाही ते वस्तूला जास्त प्राधान्य देऊन ते स्वतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल होत म्हणजे दुर्बल होत चालले ते. आणि म्हणण्याचं तात्पर्य काय होतंय की जिम्मेदार स्वतःची जिम्मेदारी काय आहे, ह्या वयात आपल्याला काय पाहिजे, काय करायचं आहे, भविष्यात काय करायचं आहे, हे रूपरेषा जे ठरवावी लागते आपल्याला, ते एकंदरीत याचं कुठलंही ताळमेळ राहिलेलं नाही. फक्त त्यांचं एक केंद्रबिंदू झालेलं आहे की मी कुठेतरी हे बघितलं आहे तसं मला एक फोटोशूट करायचं आहे. उदाहरण समजा समृद्धी एक्सप्रेसवर आपण महामार्गावर गेलो आपण, तर लोक तिथंही आपण समजा कोणी समृद्धीचं एक ट्रॅक लोकेशन व्हिडिओ काही टाकला तर आपल्याला टाकायचं आहे, त्यासाठी स्वतःहून असं कारण नसताना गरज नसतानाही ते नाही स्वतः एखादी गाडी घेतल्यानंतर समृद्धीवर बळजबरी जायचा प्रयत्न करून दोनशे पाचशे हजार रुपयाचं डिझेल सुरडा करतायत. एकंदर हल्लीच्या ह्याच्यात मोबाईल, जे मोबाईल आपण म्हणतो समजा मोबाईलची गरज होते, एक कम्युनिकेशनचं साधन, लोकांचा जे आपल्याला आज समजा आता व्यवसायात वगैरे अपडेट तंत्रज्ञान हे गरजेचं आहे, ह्याच्याबद्दल मी दुमत नाही आहे, परंतु तंत्रज्ञान वापर जो करायचा आहे तो त्यात सुद्धा ह्या गोष्टीचा प्रभाव जाणवत लागलेला आहे.
कॉल पुरती. हम्म.
म्हणजे आता दहा हजाराच्या मोबाईल जे कॉलिंग व्हायचं, आपले डाटा म्हणजे डाटा अपलोड डाउनलोड ह्या गोष्टी व्हायच्या, तर त्यासाठी हल्ली तरुण तरुण मुलं जे पंधरा सोळा वर्षाचे सतरा वर्षाचे मुलं बघतोय आपण, तेही लाख दीड लाख दोन लाखाचे आज चांगले हा अँड्रॉइड मतलब आयफोन वगैरे घेत आहेत.
हा. मोबाईल घेतात.
हे शक्य सध्या तरी असं वाटतं हे गरजेचं नाही, पण ह्याला प्राधान्य जास्त देतात. आणि ह्यात मग त्यांचे काय दूरदृष्टिकोनचं विजन पाहिजे आजच्या तरुण युगाला, तरुण मित्रांना, आपल्या सहकारींना, ते कुठेतरी हरवल्यासारखं वाटतंय.
हम्म.
आज तुम्ही सरळ जीवनात आदर्श आपण बघू शकतो, बाबा आमटे असो किंवा मग आता जे आपण आपले भूतपूर्व अब्दुल कलाम जे असो, यांचं जीवन बघा तुम्ही किती सरळ होतं.
हम्म.
ते कर्माने त्यांचं नाव कालही होतं, आजही आहे, भविष्यही भविष्यातही राहणार आहे. म्हणायचं तात्पर्य काय, सरळ जीवनातच सगळ्या गोष्टी समाविष्ट आहे. फक्त तुम्ही वेस्टर्न लाईफ जगल्यामुळं तुमचं नाव कुठेही होणार नाही, झालं तरी क्षणिक पुरता, क्षणिक कालावधी पुरता ते नाव तुमचं निर्माण होईल.
हम्म. बरोबर.
बाकीच्या ह्याच्यात काही असं विशेष वाटत नाही.
आजच्या जनरेशनने समजा सिम्पल लाईफ आणि मॉडर्न लाईफ याचं अं, ताळमेळ कसं सांभाळायला पाहिजे, असं कसं वाटतं तुम्हाला?
आता मी तर एवढा मोठा नाही आहे, तरी पण तुम्ही प्रश्न विचारला म्हणून या प्रश्नाचं मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. सरळ जीवनात व वेस्टर्न जे आपण जीवन म्हणतो, वेस्टर्न लाईफ, तर ह्यात तरुण मुलांनी, माझ्या मित्रांनी, सहकाऱ्यांनी वेस्टर्न लाईफ आपण शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करावे.
हम्म.
कारण होतं काय, हल्ली पौष्टिक आहार घेणं हे चर्चेतून सगळेच म्हणतात, पौष्टिक आहार उत्कृष्ट आहार.
हम्म.
पण तेच तरुण मुलं आज आपल्याला दिसतात McDonald, K K F C, pizza खायला लागले, बर्गर खायला लागले, डॉमिनोज खायला लागले.
डॉमिनोज.
आणि नंतर होतं काय, त्यांचं वर वजन स्थूल होतंय, म्हणजे नंतर स्किन इफेक्ट होतंय, सगळ्या हेल्थ हेल्थ इश्यूज जे सगळे इथून जनरेट होतात.
स्किन इफेक्ट पण होतो.
मग त्यात तरुण मुलं परत ते चक्रातून बाहेर पडण्यासाठी वेट लॉस, मग काहीतरी डाएट फॉलो करणार, काहीतरी समजा ते शेक्स वगैरे घेणार, स्टेरॉइड असतात हल्ली, घातक केमिकल्स वगैरे यूज करून परत ते वेट लॉस करण्याचा प्रयत्न करतात.
हम्म.
म्हणजे सरळ जीवन असताना तुम्ही उगीच असं फिरून कशाला खायचं, हात दुखून घ्यायचं. म्हणायचं तात्पर्य काय, सरळ जीवनच सर्वांनी फॉलो करायला पाहिजे अशा मताचं मी तरी आहे. आणि माझ्या जेवढे स-, लहान सहकारी मित्र बंधू त्यांना मी हेच सांगेल की सरळ जीवनच सगळ्यात म्हणजे बेस्ट जीवन आहे. म्हणतो ना, जितना सरळ रहोगे उतना अं, मजे में रहोगे, असं.
हा.
जितना जीवन साधा रहेगा तनाव उतना ही आधा रहेगा.
हा.
जसं हिंदीत एक म्हण आहे, जीवन जितना सरळ रहेगा तनाव उतना ही आधा रहेगा.
तणाव नाही रहेगा. बरोबर.
हे हिंदीतही म्हण आहे. त्याचप्रमाणे लोकांनी सगळ्यांनी राहायला पाहिजे.
आता पण तंत्रज्ञानाचा पण जास्त दुरुपयोग होत आहे असं वाटतं तुम्हाला?
तंत्रज्ञान काळाची गरज आहे, हे आपल्याला मान्य करावंच लागेल. ह्या धावपळी जीवनात सगळ्यांना कुठे ना कुठे सगळ्यांना पोहोचायचं आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला साध्य करायच्या आहे. लोक सगळ्यांचे वेगवेगळ्या अपेक्षा आहे, ध्येय आहे. त्यामुळे तंत्रज्ञान वापरणं हे तर आता सग म्हणजे ह्याला दुसरं ऑप्शन सध्या तरी काही दिसत नाही. पण प्रमाण किती वापरायचं आहे, किती प्रमाणात तुम्हाला तंत्रज्ञान वापरायचं आहे, कसं म्हणजे आपण म्हणू शकतो त्याला, तुम्ही वेळ कोणती निवडायची, आपले शेड्यूल प्रमाणे कसं तंत्रज्ञान हाताळायचं आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला ठरवून एक लिमिट सेट करून तुम्हाला तंत्रज्ञान तुम्हाला वापरावे लागेल.
आता भरपूर जण कसं मोबाईलचा पण दुरुपयोग होतो, कारण कसं आता ऑनलाईन गेमिंग वगैरे, ड्रीम इलेव्हन असं काहीतरी गेम चालू राहते त्यांचे. नाही तर मग दोन दोन तीन तीन तास तर इंस्टाग्रामचे रील्स स्क्रॉल करण्यामध्येच जातात.
बरोबर बरोबर बरोबर.
असं चालू आहे आता सध्या.
हे मोबाईल वापरणे, गेम्स म्हणजे ऑनलाईन गेम्स खेळणे, इंस्टाग्रामवर रील्स पाहणे, तासोन तास रील्स पाहणे, या गोष्टीवर बरेच मोठमोठ्या महाशयांनी समजा ह्याच्यावर सांगितलेलं आहे.
ऑनलाईन गेम.
पण काय त्याचं जे आपण म्हणू जे परिणाम आहे, रिझल्ट आहे, ते शून्यच दिसतात. ते ज्यांच्या त्यांच्या ह्याच्यावर अवलंबून आहे सध्या तरी असं वाटतंय. कारण काय झालं, पालक हे लोकांना फुलासारखे म्हणजे पाल्यांना आपल्या फुलासारखं जपायला लागले.
त्यांना नको काही म्हटलं तर राग येणं, द्वेष येणं, हे हल्ली आजकाल जास्त चालू प्र जास्त प्रमाणात चालू आहे.
हम्म.
त्याच्यामुळं त्या गोष्टीला आता काय आहे, जे वातावरण आपलं राहणार आहे, घरातलं वातावरण म्हणा, जे रुटीन सगळ्यांचं शेड्यूल ठरवणार आहे, त्या गोष्टीनुसारच ते कमी जास्त प्रमाणात वापर मुलं करणार आहेत. म्हणजे मुलांना एवढं सांगू शकतो, जगाला काय आवडतं ते करू नका, तुम्हाला जे आवडतं ते करा. कदाचित उद्या तुमचे आवडणे, तुमचे वाटणे जगाची आवड बनेल.
बरोबर.
मुलांना एवढं सांगतो की जगाला काय आवडते ते करू नका, तुम्हाला जे वाटतं ते करा. कदाचित उद्या तुमचे वाटणे जगाची आवड ठरेल.
हम्म. बरोबर.
म्हणजे ते हिशोबाने मुलांनी हल्ली काहीतरी ध्येय ठेवून आपला पुढं मार्गक्रमण करावं.
हम्म. पण आता आई वडिलांनी पण मुलांकडे लक्ष द्यायला पाहिजे जास्त करून मोबाईलच्या बाबतीमध्ये, कारण लहानपणापासून जर मुलांना मोबाईलची सवय लागली तर त्याच्यानंतर मग मोठे झाल्यावर त्यांना मोबाईल एक तर आपण हे केला.
आपण जे बघितलं आता सध्या, म्हणजे आता मोबाईल वापरणे, मोबाईल वापरू देणे म्हणजे वापरू न देणे, ह्यावर आता सध्या पालकांना बंधन ठेवणे हे म्हणजे अशक्यप्राय गोष्टी झालेल्या आहे. कारण वातावरण पाल्यांना काय भेटेल ह्याच्यावर मोबाईल वापरायचा समजा डिपेंड झालेलं आहे. आणि त्यात पालक तरी चोवीस तास आपलं काम, दैनंदिन जे धाव धावपळ चालू आहे, त्या अनुषंगाने एवढं पालक लक्ष देणे आज शक्य तरी नाही, आज तरी शक्य नाही.
हम्म हम्म हम्म. शक्य नाही.
आणि शक म्हणजे कदाचित काही पालकांना तसं म्हणजे ते प्रयत्न करतात पाल्यावर लक्ष ठेवायचं वगैरे, पण पाल्याला थोडं आजकाल द्वेष वाटतो. मग आजकाल आपण काय म्हणतो, फ्रीडम लाईफ, मुलांना फ्रीडम लाईफ ही नवीन संकल्पना जी आलेली आहे, त्याच्यावर कुठेतरी गदा आणल्यासारखं वाटतं मुलांना.
हम्म.
मुलं एक चुकीचा मार्ग निवडेल ह्या भीतीने पालकही थोडं त्याला सूट देत आहे.
आता वेस्टर्न कल्चर पण आपल्याकडे जास्तच येऊ लागलं, जसं आता समजा लिव्ह मध्ये वगैरे लव्ह अफेअर्स असं काहीतरी चालूच आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या बाबतीत तुमचं काय म्हणणं?
ह्या गोष्टीचा आता काय तुम्ही दीर्घकालीन विचार करा किंवा मागचा अनुभव तुम्ही घेतला असेल तर तुम्ही एक थोडं आत्मचिंतन करा. ह्यात सगळ्या गोष्टी ह्या टेम्पररी बेसिसवर सगळे घडलेले आहेत व त्याचा परिणामही टेम्पररी दिसलेला आहे.
हा.
असं तुम्ही लॉंग टर्मचा विचार असं कोणी करत नाही. आता तुम्ही सगळ्यांना परिचित असलेले व्यक्तिमत्व क्रिकेटर आपले हार्दिक पांड्या यांचं जे प्रेम प्रकरण गाजलं होतं समजा, त्यांनी लग्नापूर्वी समजा त्यांचे जे अफेअर्स वगैरे सगळ्या गोष्टी त्यांनी सोशल मीडियावर शेअर्स केलेल्या आहेत.
हम्म. हा. हम्म.
मग त्यांनी बिफोर मॅरेज त्यांनी म्हणजे चाइल्ड प्लान केलेलं होतं समजा, म्हणजे लग्नाच्या त्यांच्या लग्नात त्यांचा मुलगाही त्या अगस्त्यत म्हणजे होतात ऑलमोस्ट.
हा. हा.
हा प्रकार ते किती काळ टिकला आहे लोकांना सगळ्यांनी विचार करा ह्या गोष्टीचा. आणि आज त्यांची परिस्थिती काय आहे, किती महिने ते सोबत राहिलेले आहे, आणि हे काय आपल्या संस्कृतीला शोभणारी गोष्ट आहे का?
बरोबर आहे.
नंतर ते आता त्यांचं उदाहरण ह्याच्यासाठी दिलं की सर्वांना परिचित व्यक्तिमत्व म्हणजे हार्दिक पांड्या म्हणून त्यांचं उदाहरण दिलं.
हम्म. हो, बरोबर.
त्यांना म्हणजे एक वेल्थ वाईज आपण विचार केले केलं तर त्यांना काही आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, त्यामुळे थोडंफार म्हणजे आपल्याला इफेक्ट त्याचा जाणवत नसेल. पण आपल्यासारख्या मध्यमवर्गीय किंवा जे आपण मीडियम क्लास म्हणजे अप्पर क्लासमधून जे येत असेल त्यांना ह्या गोष्टीचा दीर्घकालीन ह्या गोष्टीचा फरक पडेल हे निश्चित आहे.
मीडियम क्लास. हम्म.
आणि ह्यातून मार्ग म्हणजे बाहेर निघण्यासाठी वेगवेगळे मार्ग अनुकरण करावं लागतात मुलांना. मग नंतर मग आपल्या इकडे कल्चर ते नसल्यामुळे मग एकंदरीत सगळ्या लाईफचं एक स्पॉईल होऊन जाईल. मुलांना ह्या गोष्टीचा विचार करूनच हे तुम्ही जेव्हा त्यांना क्रिकेट आयडल मानत असेल तर ह्या गोष्टी त्यांचं काय घडलेलं आहे ह्याच्यावरून आपल्याला शिकण्यासारखं जे काय शिकायचं असेल साध्य ते आपण घेतलं पाहिजे.
हम्म.
ह्या मताचं समजा मी तरी आहे.
बरोबर. जशी आपली जुनी भारतीय संस्कृती होती लग्नाच्या बाबतीमध्ये तशीच पाहिजे, कारण त्यांचं रिलेशन समजा आतापर्यंत आहे.
Of course of course of course आपण जे बघतो आज आपण आता सोशल मीडिया वापरत असतानाच तुम्ही बघितलं असेल की हल्ली ऐंशी पंच्याऐंशी वृद्ध महिला आज समजा आयुष्याच्या अंतिम टप्प्यात जेव्हा तिला वैद्यकीय म्हणजे दवाखाना वगैरे चालू असेल असताना त्याची ज्या आत्मीयतेने ज्या पोटतिडकीने आज समजा म्हणजे नवरा असो किंवा बायको असो दोन्ही एकमेकांची सेवा जे करतात, आज मी हे नाही का म्हणजे एक ह्याच्यानेच पॉझिटिव्हली सांगतो या गोष्टी, म्हणजे त्यात असं तुम्ही वैर काही घेऊ नका, एक प्रामाणिकपणे सांगण्याचा प्रयत्न करेल.
हम्म. हम्म.
आज लग्नाची व्याख्या एक पाच दहा वर्षाच्या अग्रीमेंट प्रमाणे झालेली आहे.
हम्म. बरोबर.
दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष हे अग्रीमेंटनुसार झालेलं आहे. आणि हे सेवा जे आपण रील्समध्ये बघतो ना, हे आपल्याला जे अनुभवत आहे म्हणजे पंच्याऐंशी नव्वद वर्षाची महिला असो म्हणजे आजी असो आजोबा असो, आजोबा आजी सेवा करताना आजी आजोबा सेवा करताना हे प्रकार दुर्मिळ होणार.
हा.
चाळीस वर्षात समजा एखाद्या माणसाला जे आपण बघतो ना घटना तर बघतो, एखादा पॅरलेस झाला, त्यांची समजा वाईफ असेल जे महिला आहे म्हणजे पत्नी पतीची सेवा करण्यासाठी म्हणजे आज तयारच नाहीये, ते दुसरं काहीतरी प्लॅन करते स्वतःचं जीवन आयुष्य आरामात जगण्यासाठी.
वाईफ तयार नाही. हम्म. हा.
तसाच प्रकार हे म्हणजे पत्नीच्या बाबतीत नसून पुरुषाच्या बाबतीत पण हेच चालू आहे सध्या तरी, दोन्हीकडून हेच चालू आहे.
हा, दोन्हीकडे तसंच आहे.
जे एक हा एक एकट्याला कोणते एखाद्या आपण दोष देऊ शकणार नाही.
एकालाच दोष देता नाही येणार.
ते जुनं जे राहील ते म्हणून तर म्हणतात ना जुनं ते सोनं, म्हणजे नात्यात असो की एक प्रेमात असो, जुनं ते सोनंच राहणार आहे.
जुना देश.
किती केलं तरी आहे. आज म्हणजे आता पुढच्या पिढीत तर आजीच आजी घास भरवणं हे हे विलुप्त होणार आहे, ही प्रक्रिया विलुप्त होणार आहे.
हम्म. बरोबर.
आजीने म्हणजे नाताचं पो म्हणजे घास भरवणं, तर आजीने नातूला पो म्हणजे एक गोष्टी सांगणं, कथा सांगणं, ह्या विलुप्त होणारी घटना आहे.
गोष्टी वगैरे सांगणं पण
ह्या मागे फक्त ह्याचं कारण जे राहणार आहे फक्त आजची आपली वेस्टर्न लाईफ राहणार आहे. कारण फक्त हम दो हमारे दो ही संकल्पना असं होणार आहे, हम दो आणि हमारा एक आणि हमारी नाही की हमारी उतनी जिंदगी.
ते आहे.
हमारी फ्रीडम जिंदगी ही व्याख्या आज म्हणजे उद्या निर्माण होणार आहे.
हम्म. बाकी जास्त रिलेटिव्हशी वगैरे काही घेणं देणंच नाही.
नाही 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 हल्ली पहिले एकत्र कुटुंब पद्धती असताना पन्नास लोक जेवण करा, म्हणजे पन्नास लोक एकत्र असताना काही हाल म्हणजे स्त्रियांना होत नाही.
नसायचे.
पुरुष प्रधान देश आपला पहिले आहे, आजही आहे, पुढेही राहणार. आणि ते राहणं हे जे ठर पुरुष प्रधान देश भारत असल्यामुळे आज सध्या तरी चांगल्या स्थितीमध्ये आपण आहोत. पण हल्ली हे आता मी लाईव्ह सांगू शकत नाही, पण स्त्री पुरुष समानता ह्या गोष्टी कुठेतरी आपल्याला हे कंट्रोल बॅलन्स करावंच लागणार, कारण ह्याच विषयामुळे स्त्रियांना अनन्य महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
हा, करावं लागणार. जास्त फ्रीडम.
आणि मग त्याचा गैरवापर, गैरफायदा ह्या गोष्टी आपल्या जे आपण म्हणतो एकत्र कुटुंब पद्धती, ह्या गोष्टीचा प्रभाव नक्कीच पडतोय. त्यामुळेच ह्या गोष्टी, ही संकल्पना एकत्र कुटुंब पद्धतीची शक्यता शक्यतो दुरावते पूर्ण, असं काही राहिलेलं नाही मनाच्या विरुद्ध. आता आमच्याच एका सहकारी मित्राचं एकदम त्याच्या आम्हाला अनुभव आलेलं कथन तुम्हाला सांगू शकतो, मी नामोल्लेख घेणार करणार नाही त्याचा. त्यांचा आता एकत्र कुटुंबात जगण्याचा, राहण्याचा फार म्हणजे मनापासून तळमळ होते, पण काही कारणास्तव म्हणा किंवा त्यांच्या जोडीदारांना एक म्हणजे एकट्यात राहायची सवय असली, म्हणजे जे आता मी तुम्हाला आता मागे बोललो मी की हम दो हमारे दो ह्या संस्कृतीत राहण्याची आवड होती, पण तो इच्छा नसतानाही तो तसा राहिला, त्याच्या मनाला दडपण घेत घेत राहिला.
हम्म हम्म. हा.
मग त्याला काही गोष्टी लपून छपून कराव्या लागल्या घरच्यांसाठी, म्हणजे आई असो वडील असो त्यांच्यासाठी भरपूर लपून छपून करावं लागल्या.
हम्म हम्म.
मग त्याचं दडपण येत राहिलं त्याला बऱ्याच गोष्टी, मग त्याचं असं हृदयविकार त्याचं निधन झालं.
हम्म.
मग ह्यातून एक लक्षात आलं की त्याची आता मित्र असल्यामुळे आम्हाला त्यांनी शेअर केल्या ह्या गोष्टी, त्या त्यामुळे आम्हाला कल्पना आहे की एकत्र कुटुंब पद्धतीची म्हणजे ताकद काय आहे, त्याचे फायदे काय आहे, नाहीतर नुकसान काय आहे.
हम्म.
मग ह्यात त्याचं त्याचं नुकसान जे झालेलं आहे ते आता भरून निघणार नाही, आमच्यासाठी नाही, त्यांच्या परिवारासाठी नाही.
हम्म.
पण ह्यात क्षणिक सुखासाठी आपण ह्या गोष्टी फक्त फक्त वेस्टर्न कल्चरमुळे आपण नाही का हे सगळं सोसतोय.
हम्म. दोन्ही लाईफस्टाईलचे तोटे कोणते जे तुम्हाला जाणवले पर्सनली?
सरळ जीवन जगणारे त्याच कलियुगात मूर्खमध्ये गणले जात आहे, परंतु कालांतराने त्यांचंही मत परिवर्तन होतंय.
मूर्खामध्ये गेले.
की मी ह्याच्यासाठी एवढंच सांगू इच्छितो की ये माना है जिंदगी चार दिन की, बहुत होते हैं यारो चार दिन भी, चरागों को उछाला जा रहा है, हवा पर रोब डाला जा रहा है, न हार अपनी न जीत अपनी, मगर सिक्का उछाला जा रहा है.
हो, बरोबर. चला जा रहा है.
त्या त्याप्रमाणे हे जे वेस्टर्न लाईफ जे आहे त्याचे नुकसान तर आता भरून भरपूर आहे. आणि वेस्टर्न लाईफमुळे म्हणजे फक्त फ्रीडमच्या नावाने म्हणजे मग एक आपण ड्रेसिंग म्हणू, या एकदम वेस्टर्न एवढंच वेस्टर्न घालायचं आहे, थोडं काही कालावधीसाठी थोडा मस्त वाटायचं स्वतःला असं, पण नंतर त्याचे काहीतरी घटना घडल्यावर म्हणा किंवा काहीतरी असं दुर्भाग्यपूर्ण काही घटना घडली, मग समाजाला दोष देणं हे स्वतःच्या ह्याच्यावरच निर्भर झालेलं आहे सर्व गोष्टी.
हम्म. हा. हा, बरोबर.
आणि मग त्यात या वेस्टर्न लाईफचाच प्रकार आहे हा एक. म्हणजे आता सगळ्या गोष्टीचा अति वापर करणे, तुम्ही बघा पहिले जे होते समजा आता आपण जे म्हणतो सिंधुताई सपकाळ होते आपल्या ज्येष्ठ, तर त्यांनी सांगितलं कोणती स्त्री समजा की तुम्ही अंगभर कपडे घाला म्हणजे कोणी तुम्हाला जे चुकीच्या नजरेने बघणार नाही.
हो. बरोबर.
पण सिंधुताई सपकाळ ज्येष्ठ असतानाही त्यांच्या त्यांनाही बरेच लोकांनी टार्गेट केलेलं आहे, ते पण वेस्टर्न कल्चरच्या विरुद्धच म्हणजे होते ते, पण त्यांचा उद्देश हा तर एकदम प्रामाणिक प्रामाणिक होता, पण त्यांनाही लोकांनी टार्गेट केलं.
विरुद्ध. प्रामाणिक.
पण ह्या घटना घडल्यावर मग उगीच कॅन्डल मार्च घ्यायचं, मग ह्याच्यात तर सगळ्यांना कळतं वेस्टर्न लाईफ हे चुकीचं आहे, त्याचं नुकसान किती आहे आणि सरळ लाईफचे जे तोटे आहे ते नगण्य आहे.
हम्म. हा.
फक्त लोक मूर्खामध्ये काढतात, पण स्वतः जीवन स्वतः जगण्यात ह्याचा आनंद वेगळा आहे.
बरोबर. पण मूवीचा पण याच्यावर कुठेतरी परिणाम होतो समजा, मूवीमुळे पण भरपूर जण वेस्टर्न लाईफ करत.
होतं ना, होतं नक्की नक्की होतं ना. लोक आता काय आहे, आयडल असताना फॉलो करतात, कोणी असो, आता सगळ्यांना एक आकर्षण आहे, व्यक्तीचा स्वभाव आहे, आकर्षण हवा, पण सरळ जीवन जगण्याला आकर्षण हा प्रकार नसतोच.
हम्म. हम्म. बरोबर.
तुम्ही हे लक्षात घ्या की सरळ जीवन जगणारे व्यक्ती, आता तुम्हाला जसं मागे सांगितलं बाबा आमटे असो की त्यांचे परिवार असो, तो प्रकाश आमटे असो, त्यांचे वहिनी असो, ते म्हणजे सगळ्या एकंदरीत आमटे परिवार बघा तुम्ही, कोणते असे म्हणजे आपण हल्ली सिंधुताई सपकाळ म्हणा, हे मोठे जे व्यक्ती झालेले आहे त्यांच्या कर्माने मोठे झालेले, त्यांची जीवनशैली अनुकरण करण्यासारखे आहे. त्यांचं आता आपण हे बघतो, तुम्ही बघितलं असाल की त्यांची वेशभूषा कशी आहे, म्हणजे एकदम सरळ जीवन आहे त्यांचं, पण कर्म किती ज्येष्ठ आहे का, म्हणजे त्यांचे एकदम श्रेष्ठ कर्म आहे त्यांचे.
हम्म. साधी सरळ.
मग त्यामुळे की होतं काय, लोकांना ह्या गोष्टी कालांतराने कळतात.
हम्म.
बरेच लोकांना काय झालं आता कालांतराने कळतात सगळ्या गोष्टी, आणि मग जेव्हा स्वतः आत्मचिंतन करेल तेव्हा दिलेले वागणूक योग्य की अयोग्य हे नंतर कळतं लोकांना.
हम्म.
मूवीचा मूवीचा परिणाम नक्कीच होतो. लोकांनी आदर्श आता स्वतः का कोणाला मानतात त्याच्यावर ह्या गोष्टी निर्भर आहे.
हम्म.
आणि माझ्या मते जे सरळ जीवन जगणारे व्यक्ती जे त्यांचे आदर्श घेण्यासारखे असतात. जसे आता सगळ्या वेगवेगळे छंद आहे, सगळ्या क्षेत्रात आता सरळ जीवन जगणारे आणि वेस्टर्न लाईफ जगणारे दोन्ही टाईपचे लोक तुम्हाला मिळणार आहे. असं आता आपण बघू, हल्ली सचिन तेंडुलकर हे सरळ जीवन जगणारे व्यक्तिमत्वात मोडून निघेल, पण वेस्टर्न लाईफमध्ये जगणारे आता वे हार्दिक पांड्या आहे समजा.
बरोबर.
आता ज्यांचे त्यांचे आता एक ह्याच्यावर म्हणजे जीवनशैली जी आहे त्याच्यावर निर्भर आहे कोण आदर्श राहणार कोण नाही.
मानसिकतेवर.
पण दीर्घकालीन टिकणारे व्यक्तिमत्व म्हणजे तुम्हाला माहिती आहे, ऑब्व्हियसली सचिन तेंडुलकरला सगळे मान्यता देणार आहे.
हो.
त्या अनुषंगाने मुलांनी ते बॉलिवूडमध्ये वगैरे हे ते दाखवताना वगैरे आपण थोडं काय अनुकरण करतोय, कोणाला आयडल करतोय, ह्याच्यावर आपण बी थोडं मार्गक्रमण करायला पाहिजे.
बरं. आता कॉलेज लाईफच्या मुलांसाठी तुम्ही काही सांगू शकता का तुमच्या अनुभवातून पर्सनल, की त्यांनी पुढं काय करायला पाहिजे, काय असं राहायला पाहिजे, भारतीय संस्कृतीला कसं प्रमोट केलं पाहिजे?
नाही, हल्ली हे प्रकार तर आता सगळ्यांना म्हणजे आता समजते.
हम्म.
आता व्हॉट्सअपचं आता जे आलेले आहे ते आता दहा बारा वर्ष आता लोक त्यातून आता बोर झालेले.
हम्म.
आणि एकंदरीत हे सोशल मीडियात लाईफ सगळ्या बोलायला सगळे बोलतात मोबाईल अच्छी चीज नहीं है, मोबाईल अच्छा यूज नहीं हो रहा, मोबाईल से बहुत लफडे हो रहे.
हा. हम्म.
पण हे सगळे समजत असतानाही लोकांना त्याचं आकर्षण आहेच, ते काही कमी होण्याच्या मार्गावर दिसत नाही.
हो.
गरज असो नसो हल्ली सगळे मोबाईल वापरतातच. म्हणून कॉलेजच्या मुलांना एवढंच सांगतो, जे आता आपलं जे जे डिसिप्लिन ते मेंटेन करून आणि जे कल्चर आहे म्हणजे एक ध्येय ठेवून आपण कल्चर म्हणजे कल्चरल आपण राहू, म्हणजे फेस्टिवल असो किंवा मग कॉलेजचे जे मागचे पहिले म्हणजे कॉलेज म्हटल्यावर काय आहे, आपला अभ्यास क्षेत्र आहे ते, म्हणजे एक शैक्षणिक संस्था, त्या ठिकाणी मग मुलांनी थोडं आपले ध्येय ठेवून किंवा आदर्श कोणाला करायचे ह्या वयात काय आहे, मुलं अनबॅलन्स जास्त होत राहतात, त्यांच्या मनात चल विषय जास्त सुरू राहतात,
हम्म. हम्म. हो. अट्रॅक्शन.
त्यांना लोक अट्रॅक्शन राहतं काही गोष्टींचा मोह आहे सगळ्या गोष्टी. पण ह्या वेस्टर्न लाईफमध्ये न जाता जे दूरदृष्टिकोन ठेवून त्यांनी मुलांनी मार्गस्थ व्हायला पाहिजे, तसं पुढचं फ्युचर वगैरे त्यांनी सेट करून आपलं काहीतरी स्टार्ट करायला पाहिजे.
हम्म.
आणि ह्या धावपळीत जीवनात तुमचे ध्येय ठरलेले नसल्यास तुम्ही कोणत्याही परिस्थितीत पण जाऊ शकत नाही,
हम्म. सक्सेसफुल होऊ नाही शकत.
सक्सेसफुल होऊ शकत नाही.
बरोबर.
सक्सेसची व्याख्या म्हणजे मेहनत करावीच लागणार,
हो.
कुठून तरी कुठून कोणा कोणाला तरी कुठून तरी सुरुवात करावीच लागणार.
हो, बरोबर.
बसल्या ठिकाणी मेहनत मिळणार नाही, रस्ताही तुम्ही बसल्यावर तुमचा म्हणजे कटत नाही, तसा एक भाग आहे.
आता समाप्तीला काही तुम्ही अजून सांगू शकता?
हर बल का दिखावा जरूर नहीं, सादगी भी तो दिल जीतने का हुनर रखती है, एवढंच मी सांगू इच्छितो.
वा, मस्त. तर मित्रांनो, आज आपण सरळ जीवन आणि वेस्टर्न जीवन यावर चर्चा केली. आपण पाहिलं की याच्यामध्ये ल- सरळ जीवनाचे आणि वेस्टर्न लाईफचे आपापले फायदे आणि तोटे आहेत. तर याच्यामध्ये परम प्लायवूडचे आम्ही धन्यवाद करतो की त्यांनी आम्हाला त्यांचा वेळ दिला, त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि जर तुम्हाला हा Podcast आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक्स आणि कमेंट्स पण करा. धन्यवाद.